दादा, काल एकनाथ खडसे आणि गिरीश महाजनची विधान परिषदेमध्ये खडाजंगी बघायला मिळाली, यावर काय सांगाल?
मी तिथं हजर नव्हतो, ते विधान परिषदेत झालं, तिथं आम्हाला जाता येत नाही, मीडियातनं पाहिलं, परंतु हात दाखवून अवलोकन करणं ज्याला म्हणतात ते खडसे साहेबांनी केलं आहे. खडसे साहेबांना त्यांच्या वयामानाने कदाचित काय बोलावं, कुठे बोलावं, कसं बोलावं याचं भान राहत नसेल आणि शेवटी कायम वारंवार त्या तशा गोष्टी घडत असल्याने त्यांना देखील त्याच पद्धतीने उत्तर समोरचे देतील यात काही शंकाच नाही. खडसे साहेबांना सल्ला दिला असता, परंतु ते वयाने मोठे आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना आता काही सल्ला देत नाही. मला असं वाटतं की जरा त्यांनी स्वतः काहीतरी आत्मपरीक्षण करावं. आपल्या राजकारणाच्या माध्यमातून कायम द्वेषाचं, सोयीचं, आपल्याला साजेसं असं राजकारण कायम त्यांनी करण्याची भूमिका घेतली, त्याच्यामुळे आता ती वेळ काळ गेलेली आहे. त्यांची इज्जत, त्यांची पत कुठे आहे तुम्हालाही माहिती आहे. लोकं सगळ्या ठिकाणी त्यांना नाकारताय. त्यांना जे आयती विधान परिषद मिळाली ती विधान परिषद एका पक्षाकडून, लोकसभेला वेगळा पक्षाचा प्रचार, विधानसभेला वेगळा, अजून उद्या परवा परत जिल्हा परिषद पंचायत समितीला वेगळा, ही त्यांची भूमिका अगदी BJPत असताना देखील बऱ्याचदा करायचे ते असं म्हणायचे. पक्षांतर्गत लोकांना पाडणं म्हणजे बाजूला जर हरिभाऊंचा विषय असेल, संजूभाऊंना त्रास देणं, माझ्यासारख्या नवीन तरुणाला त्रास देणं, अनेक ठिकाणी जिल्ह्यात कायम कटछाटचं राजकारण, खोटे गुन्हे दाखल करणे हे काम त्यांनी केलं आहे. आता त्याचे परिणाम ते भोगताय. मला असं वाटतं की त्यांच्यावर न बोललेलं बरं, परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देवो.